kolhapurच्या कागल तालुक्यातील वाळवे खुर्दच्या विवेक सुतार या शेतकरी कुटुंबातील मुलाची थेट अमेरिकेतील हॉवर्ड विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी निवड झाली आहे. आयबीचा अभ्यास पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना हार्वर्ड विद्यापीठामध्ये शिक्षणाची संधी मिळते. या विद्यापीठामध्ये शिक्षणासाठी जगभरातनं केवळ 700 विद्यार्थ्यांची निवड केली जाते, त्यामध्ये त्याचीही निवड झालेली आहे. विवेकनं अवघ्या 2 पुस्तकं सुद्धा लिहिलेली आहेत आणि विवेकनं kolhapurकरांना शिक्षणासाठी आर्थिक मदतीचं आवाहन केलं. यासाठी त्यानं मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही मदत मागितली आहे.
आणि 700 मुलं ही कोण असतात, तर फक्त अकॅडमिक रिपोर्ट ज्यांचा स्ट्रॉंग आहे ती नव्हे, तर ज्यांचं खरोखरच समाजासाठी सुद्धा योगदान आहे, ज्यांना खरोखर कला म्हणजे काय माहिती आहे आणि शिक्षणाचा त्यांचा उपयोग ते जागतिक पातळीवरती जगाच्या कल्याणासाठी किंवा त्यांच्या समाजाच्या कल्याणासाठी करू शकतात. ह्या गोष्टींचा पुरेपूर विचार विद्यार्थी करत असेल किंवा करतोय असं दिसलं तरच विद्यार्थ्याला ते विद्यापीठ किंवा आयव्ही लीग एक्सेप्ट करतं.